खेड तालुक्यातील नांदगाव येथे ग्रामीण क्रिकेट कॉन्सील खेड यांच्या वतीनं ग्रामीण प्रीमियर लीग सीझन सातच्या लेदर बॉल क्रिकेट सामन्यांचं उद्घाटन ग्रामीण क्रिकेट कौन्सिलचे अध्यक्ष ताईरभाई फिरफिरे व सर्व ग्रामीण क्रिकेट कौन्सिलचे पदाधिकारी, सदस्य यांच्या हस्ते नुकतंच संपन्न झालंय. या प्रीमियर लीगमध्ये I P एलच्या धर्तीवरती सामने रंगणार आहेत. एकूण बारा संघांनी यामध्ये सहभाग देखील घेतलेला आहे. या स्पर्धेमध्ये विजेत्या संघाला पंचावन्न हजार रुपये पहिले पारितोषिक व ट्रॉफी, तर उपविजेत्या संघाला पस्तीस हजार रुपये पारितोषिक व ट्रॉफी तसंच विविध बक्षिसं देखील ठेवण्यात आलेली आहे. ही लेदर बॉल प्रीमियर लीग महिनाभर सुरू राहणार आहे. तरी क्रीडा रसिकांनी लेदर बॉल प्रीमियर लीग पाहायला येऊन खेळाडूंना प्रोत्साहन करावे असे आवाहन ग्रामीण क्रिकेट कौन्सिलच्या वतीनं सध्या करण्यात आलंय.
अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू. आपला ही जी सी सीचा जी पी एल आज दोन हजार चोवीस पंचवीसचा सातवा जी पी एल आहे. सगळ्यांनी ही जी पी एल आपला जी चालू आहे ती सगळ्यांनी लाईव्ह बघा. त्याच्यानंतर जी पण आहे आपला कादरी गार्डन नांदगाव मै ग्राउंडला आता येऊन सगळ्यांनी त्याचो आस्वाद घ्या, बघा, मजा घ्या. त्याच्यानंतर आपला ऑनलाईन पण आहे ह्याची टुर्नामेंट, ती पण बघा. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट चीज सगळ्या प्लेयर्सची आणि ह्याशी माझी रिक्वेस्ट आहे आजीजाना की आपल्याला सफर करायचो एक लांबचो, तर जाता येताना बाईकचं किंवा गाड्याची आपली स्पीड सगळा ह्याच्यात ठेवून की आपण लेट निघू आणि बेगून पोचायची कोशिश करू, तसा न करता सगळ्यांनी बेगून पोचायची कोशिश करा, टायमात निघा आणि आता टायमात येऊन आपली टुर्नामेंटचो ह्यो घ्या. G P L seven G P एलची आपली जी स्टार जाईली दोन हजार अठराला अशी बरोबर ना, आम्ही ऐसे चंद लोक बसल्या होत्या शिर्शीच्या ग्राउंडवर. मी माजी अध्यक्ष जेव्हा तो अध्यक्ष होतं आपलं निसारबाई सुर्वे, दाऊदबाई, त्याच्यानंतर जाकीरबाई तांबे, आसिफबाई, असे बरेच जण आम्ही बसल्या होत्या. त्या टायमात आमच्या दाऊदबाई दुदुगे ह्यांनी एक कल्पना आम्हाला दिली की आपण एक ऐसं I P एलच्या धर्तीवर एक ही चालू करूया. तर आम्ही लगेच त्याला लब्बैक करून त्याच वर्षा माझ्या मी जर इसरत नसलो तर त्याच वर्षा आम्ही दोन जी पी एल केला आणि ते सक्सेसफुली कंप्लीट झालो. पहिल्या वर्षामध्ये स टीम होते फक्त. त्याच्यानंतर जो सफर चालू झालो आहे दिवसेंदिवस अल्हम्दुलिल्लाह इम्प्रूव्हमेंट होत चालल्यात. प्रत्येक वर्षा काही ना काहीतरी नवीन आम्ही करत चाललो आहोत. आज अल्हम्दुलिल्लाह बारा टीम आहात. ह्याच्या अगोदर काही अलग अलग टीम आयलो, ह्या वर्षा काही अलग टीम आहात. इन्शाल्लाह पुढच्या वर्षा अजून काही आम्ही नवीन करत राहू. त्या हिशोबाने बेस चाललं आहे आमचं अल्हम्दुलिल्लाह. G P L G P L पण अल्हम्दुलिल्लाह, जी सी सी पण. गुड क्रिकेट क्रिएटर्स जी आमची एक संघटना आहे, ज्याला आम्ही ग्रामीण क्रिकेट कौन्सिल ऐसा बोलतो, ते अल्हम्दुलिल्लाह बेसपणाने चालले. सगळ्यांची आम्हाला कोऑपरेट कोऑपरेट पाहिजे सगळ्या गावांचा. जितका जे सी सीचा अध्यक्ष इम्पॉर्टन्स आहे, तसंच प्रत्येक गावांच्या क्लबचो बारावा मेंबर पण आम्हाला तितकोच इम्पॉर्टंट आहे. जैसे कमिटी इम्पॉर्टंट आहे, तसाच ब प्रत्येक क्लब आमच्यासाठी, जो आमचं तीस क्लब, एकोणतीस क्लब जो आमची इन्वॉल्ड आहात आत्ता, तीस आहात, जो एकोणतीस तीस आहात, जर पण इन्वॉल्ड आहात, तर आमच्यासाठी तितकंच इम्पॉर्टंट आहे जितकी कमिटी आहे. तेव्हा आम्ही सगळ्याला इक्वली साथ सोबत घेऊन चालतो आणि इन्शाअल्लाह पुढं पण अशीच सगळ्यांनी आम्हाला कोऑपरेट करा आणि आमच्यासोबत जी पी एलचा आस्वाद घ्या, जी सी सीचे सगळं टुर्नामेंटचा आस्वाद घ्या. Thank you.
अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू. माझं नाव निसार जाफर सुर्वे. मी दोन हजार अठरा ते दोन हजार एकवीस तीन वर्षे ग्रामीण क्रिकेट कौन्सिलचा अध्यक्षमधून म्हणून काम पाहिलेलं होतं आणि तो काल म्हणजे सर्व संघाला एक प्लॅटफॉर्मवर आणण्याचा काल काल होता. आज जी सी जी जी आहे ती तुम्हाला नॉर्मल प्लॅटफॉर्म दिसतोय, म्हणजे इथे तीस संघ झालेले आहेत, परंतु हे सगळं पाया रोवल्यापासून आजपर्यंत माझ्या संगती माझे जेवढे पण चोवीस कमिटी मेंबर होते त्यांचा पण तेवढाच मोलाचा वाटा आणि हातभार होता, म्हणून आज ग्रामीण क्रिकेट कौन्सिल ह्या प्लॅटफॉर्मवर येऊन थांबलेली आहे आणि ह्याच्या पुढे सुद्धा अशीच वाटचाल आमची यशस्वीरित्या चालत राहील. जी पी एल सेवन तसे दोन हजार अठराला आमचा जी पी एल वनचा सीझन सुरू झाला. आज जी पी एल सेवनचा आज इथं आम्ही मुहूर्त करतोय. इथं बारा संघांनी ह्या जी पी एलमध्ये पार्टिसिपेट केलेला आहे, भाग घेतलेला आहे. ह्या जी पी एलला जो प्रथम पारितोषिक आहे तो पंचावन्न हजार आहे विथ चषक, म्हणजे सोबत त्या चषक आहे, आकर्षक चषक. त्यानंतर पस्तीस हजार रुपये सेकंड प्राईज आहे विथ आकर्षक चषक. आणि मग सामनावीर, मालिकावीर, उत्कृष्ट फलंदाज, उत्कृष्ट गोलंदाज, तशी ही स्पर्धा इथं आता चालू होणार आहे. माझी सर्व खेड तालुक्यातील सर्व क्रिकेट प्रेमी प्रेमींना विनंती आहे की जे आपलं नांदगावचं ग्राउंड आहे तिथं येऊन तुम्ही क्रिकेट प्रेमींनी इथले जे प्लेयर्स आहेत, खेळाडू आहेत, ह्यांना पाठबळ द्या, त्यांचं प्रोत्साहन करा आणि चांगला असा तुम्ही इथं आनंद ह्या ग्राउंडवर घेऊन आमचे जी पी एल सेवन हा जो सीझन आहे हे यशस्वीरित्या तुम्ही आमचं पार पाडा, एवढीच मी सगळ्यांशी विनंती करतोय.
अस्सलाम वालेकुम.
आज ग्रामीण क्रिकेट कॉन्सील खेड यांच्या वतीने G P L season seven या स्पर्धेचा आयोजन ग्रामीण क्रिकेट काउन्सिलचे अध्यक्ष सन्माननीय ताहिरभाई फिरफिरे व ग्रामीण क्रिकेट काउन्सिलचे उपाध्यक्ष तसेच जी पी एलचे चेअरमॅन आसिफभाई अब्दुल्ले यांच्या नेतृत्वाखाली आज इथं नादगावच्या मैदानावरती जी पी एल सेवन या स्पर्धेची सुरुवात होत आहे. मी सर्व संघ मालकाला तसेच ज्या लोकांनी आजपर्यंत या ग्रामीण क्रिकेट काउन्सिलला किंवा जी पी एल स्पर्धा ही पार पाडण्याकरिता ज्यांनी मोलाचा योगदान दिला, हातभार लावला, त्या सर्वांचे मी आभार मानतो आणि मी ग्रामीण क्रिकेट काउन्सिलच्या वतीने त्यांना शुभेच्छासुद्धा देतो की त्यांनी आम्हाला अनेक वेळा वेळोवेळी सहकार्य करून ही स्पर्धा यशस्वी करण्याकरिता मदत केलेली आहे. ही स्पर्धा करण्याकरिता सर्व ग्रामीण क्रिकेट काउन्सिलचे सदस्य असतील, सभासद असतील, यांचा मोलाचा योगदान असतो. त्या सर्वांचे सुद्धा मी आभार मानतो की ते सर्व इथं या मैदानावरती झटून काम करतात आणि ही स्पर्धा यशस्वीरित्या पार पाडण्याकरिता अहोरात्र मेहनत करतात. कारण ही स्पर्धा किमान एक महिना तीस दिवस चालते. तीस दिवस एखादी स्पर्धा चालवणे कठीण असतं, पण आमच्या सर्वांच्या एकोप्याने आणि सर्वांच्या जिद्दीने ही स्पर्धा चांगल्या पद्धतीने पार पडते. ग्रामीण क्रिकेट काउन्सिलच्या बद्दल सांगण्यासारखे अनेक मुद्दे आहेत. दोन हजार अठराला याची स्थापना झाली, त्या घडीशी आज दोन हजार चोवीसपर्यंत ग्रामीण क्रिकेट काउन्सिल चांगल्या पद्धतीने आपली वाटचाल करीत आहे. पुढील पुढील सुद्धा वाटचाल चांगल्या पद्धतीने करेल अशी आम्ही अपेक्षा करतो. मला इथं बोलण्याची, आयोजकांनी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांची मनापासून धन्यवाद देतो.
अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू.
त्याच्यावरती हा ठेवायचा, एक पायरी फक्त ठेवायची पुढं.
सर्वप्रथम अल्लाचे आभार मानतो की आज आम्हाला जी पी एल सात या पर्वाच्या सुरुवातीसाठी ह्या कार्यक्रमासाठी आम्हाला इथं उपस्थित राहण्याची संधी मिळाली. तसेच आज आम्हाला आनंदही वाटतो की खेड तालुक्यामध्ये सर्वात जास्त लेदर बॉल क्रिकेट खेळलं जातं आणि खेड तालुक्यामध्ये अभिमानाची गोष्ट म्हणजे ग्रामीण क्रिकेट कौन्सिल ही सर्वात मोठी संस्था आहे, कारण ह्या संस्थेशी अठ्ठावीस ते एकोणतीस संघ ॲफिलिएटेड आहेत आणि सर्व संघांचा सुद्धा ह्या संस्थेवरती एवढा भरवसा आहे की ते लोक त्यांची वैयक्तिक मालिका असली तरी जी पी एलची जी नियमावली आहे तीच नियमावली फॉलो करतात. आज ग्रामीण क्रिकेट कौन्सिलचे जी पी एलचं सातवं पर्व आहे आणि सातव्या पर्वासाठी अनेक लोकांनी शुभेच्छाही दिल्या, अनेक लोकांनी हातभारही लावला. मी इथे आमच्या या मालिकेला यशस्वी होण्यासाठी ज्यांनी मोलाचं मार्गदर्शन केलं, तसंच मोलाची साथ दिली, फायनान्शियली सपोर्ट केला आम्हाला, मी सर्वांचे पुन्हा एकदा आभार मानतो. तसेच माझ्या ग्रामीण क्रिकेट कौन्सिलच्या सर्व अध्यक्षांचे व सर्व पदाधिकाऱ्यांचेही आभार मानतो की त्यांनी अहोरात्र मेहनत करून ही स्पर्धा यशस्वी होण्यासाठी झटत असतात.